महिला आणि पुरुषांसाठी अरेंज केलेलं आहे. फॅमिली बॉक्स क्रिकेट आहे. 3 दिवसाचं अरेंज करण्यात आलं आहे, 28, 29, 30 मार्च रोजी. आणि यात जवळजवळ 10 लेडीजचे टीम्स आहेत आणि 10 जेंट्सचे टीम आहेत. 10 टीम्स ज्या लेडीजच्या आहेत त्यात जवळजवळ 120 महिला खेळणार आहेत आणि 120 महिलांपैकी जवळजवळ 80 महिला अशा असतील की ज्यांनी फर्स्ट टाईम त्या बॅट हातात घेणार आहेत. म्हणजे लाटण्याऐवजी त्यांच्या हातात बॅट असणार आहे, हे असं फर्स्ट टाईम होणार आहे. आणि हा आमचा एक प्रयत्न आहे. या निमित्ताने लेडीज सगळ्या बाहेर निघाव्या हा आमचा उद्दिष्ट आहे, म्हणून आम्ही ही क्रिकेट अरेंज टर्फवर अरेंज करण्यात आलेली आहे. तर याचं जे उद्घाटन आहे ते 28 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजता होणार आहे इथे रॉयल टर्फला. आणि ह्या बॉक्स क्रिकेटच्या ज्या आमच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत त्या केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आहेत. आणि यात जे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि उत्तेजनार्थ असतील त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. पहिल्यांदाच महिलांसाठी हा बॉक्स क्रिकेट असल्यामुळे सगळ्यांमध्ये एक्साइटमेंट आहे. त्यांची छान प्रॅक्टिस आम्ही करून घेतोय, त्यांना कोचिंग केलं जात आहे. आणि बेसिकली कसं होतं की मुलं लेडीजसाठी जो एक
किंवा ज्याने बॅट फर्स्ट टाइम हातात धरली असा प्लेअर असो, सगळे एका सेम लेवलला येऊन खेळतील. आता मी सेम लेवल का म्हटली, कारण आम्ही एंट्रीज जेव्हा आल्या ना सगळ्या, तेव्हा त्याचं डिवायडेशनच असं केलं की त्यांच्या सगळ्यांच्या चिट्स बनवल्या, सगळ्या पार्टिसिपंट्सच्या समोर त्या टीम फॉर्म केला गेला रँडमली चिट्स टाकून सगळे, म्हणजे त्या 10च्या 10 टीम्स अशा फॉर्म झाल्या. म्हणजे त्याच्यामध्ये असं नाहीच आहे की एक बेस्ट टीम रेडी झाली आहे, एक एकदम म्हणजे सगळं एकदम एकदम सेम लेवल.
पुन्हा ट्रान्सपरन्सी होती आमची टीम फॉर्मेशनच्या वेळेस.
हा, म्हणजे हा हा हो, म्हणजे हा लेडीज बॉक्स क्रिकेट घेण्याचा उद्देशच हा आहे की जस्ट एक स्पोर्ट्सचा जस्ट एक स्पोर्ट्सचा प्लॅटफॉर्म नाही आहे, तर सगळ्यांना एकत्रित बांधण्यासाठी छोटासा प्रयत्न आहे हा.
प्रतिसादही मस्त चांगल्या पद्धतीने मिळाला. असं वाटलं नव्हतं की जनरली या गोष्टी एकदम एवढ्या परफेक्ट होतील.
आणि यामध्ये प्रत्येक महिलेचा सहभाग आहे. एकही महिला अशी नाही की तिने आपल्या भगिनीला, आपल्या मैत्रिणीला सोडलेलं आहे.
हो हो.
प्रत्येकाला हा मेसेज स्प्रेड केलेला आहे की तुम्ही यायलाच पाहिजे आणि खेळायलाच पाहिजे. प्रत्येकाने त्यांची आवड दाखवलेली आणि हे आपल्या 10 टीममधून आपल्याला लक्षात येतं आहे की आपल्या 10 टीम का मिळाल्या आहेत, कारण आपल्या प्रत्येक मैत्रिणीचं यात योगदान मिळालेलं आहे आम्हाला.
नमस्कार, मी शर्वरी अमित काळे आणि सिया सुपर क्वीन्सची ओनर. कवयित्री बहिणाबाई महिला व सरदार वल्लभभाई पटेल बॉक्स क्रिकेटचे 28 मार्चला उद्घाटन होणार आहे आणि ह्या लेवा पाटीदार प्रीमियर तर्फे आम्हाला जो महिलांसाठी क्रिकेट फील्डमध्ये जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्या सर्वांसाठी आम्ही फारच उत्सुक आहोत. आणि यातील बहुतांश महिला ह्या करिअर ओरिएंटेड पण नाही आहे, जस्ट हाऊसवाईफ आहे आणि त्यांना त्यांच्यासाठी फर्स्ट टाईम बाहेर निघणं तर हे फारच चॅलेंजिंग असणार आहे. आणि त्या सर्वांसाठी ऑर्गनायझर कमिटीने जी काही मेहनत घेतली आहे, वेळोवेळी आमच्या ज्या मीटिंग्स फॉर्म करून आम्हाला ज्या प्रकारे गायडन्स आणि ते केलं आहे, त्यामुळे आमच्या सर्वांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर आम्ही सुपर एक्सायटेड आहोत आणि तुम्ही सर्व संपादक मंडळी, press media members, electronic media, print media, आपण सर्वांनी आमच्यासाठी वेळात वेळ काढून इथं तुम्ही आलात आणि जी कॉन्फरन्स आयोजित केली आहे त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. तर
ताई, किती संघांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
यात जवळजवळ 10 संघ, महिला टीमचे 10 संघ आहोत, म्हणजे जवळजवळ 120 महिला यात पार्टिसिपेट झालेल्या आहेत. पहिल्यांदाच एवढा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणजे आम्ही सर्व पण शॉक आहोत की महिला त्या दृष्टीने घराबाहेर तरी निघतील आणि
ठीक.
प्लॅटफॉर्म.